नाही, दिव्यामध्ये आज अ, आपले vijay_bhoir आणि sachin_bhoir आणि सर्व सहकारी पंकज सिंग वगैरे आमचे, या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी कार्यकर्ता संवाद ठेवला होता. अ, कल्याण जिल्ह्याचे अध्यक्ष नंदू परब माझे सहकारी जुने ते गावाले आहेत, ते देखील हजर होते. आणि अ, दिव्यात आल्यानंतर आनंद वाटतो. गावी सारखं जाता येत नाही. दिव्यात आलं की सगळे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, गुहागर, मंडणगड, रायगड सगळे लोक भेटतात, त्यामुळे तिथे गेल्यासारखं वाटतं. आणि आमचे बाकी उत्तर भारतीय बांधवही मोठ्या संख्येने राहतात. सगळे दिवेकर भारतीय जनता पार्टीवर खूप प्रेम करतात आणि हे प्रेम येणाऱ्या दिवसात आपल्याला महानगरपालिकेमध्ये दिसेल अशी मला खात्री वाटते.
आज आपण बघितलं की दिव्यामधला भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पूर्ण एकदम उत्स्फूर्तपणे कामाला लागला. म्हणजे शॉर्ट नोटीसवरती लोकांना फोन गेले आणि सगळी सगळी आज पूर्ण हॉल जवळजवळ पाचशे सातशे कार्यकर्ते एकत्र जमले. सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख सर्वजण या ठिकाणी होते. आणि येत्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी इथे एक हजार टक्के इथे झेंडा रोवणार. भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक निवडून येणार म्हणजे येणार. हे या दिवशी या संवाद मेळाव्यावरनं जाहीर झालं की संपूर्ण भारतीय जनता पार्टी दिव्यामध्ये आपला झेंडा रोवणार.
काय अजून सांगाल तुम्ही
तर मेळावा सांगितलं नागरिकांना काय, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, आपण सर्वांनी एकत्र येऊन लढलं पाहिजे आणि काम केलं पाहिजे.
नागरिकांना किंवा कार्यकर्त्यांना? धन्यवाद.